मी आपल्याला माहितीच्या अधिकाराचा वापर कसा करावा याबाबत थोडेसे विश्लेषण करत आहे. माहितीचा अधिकार नियम 2005, जोडपत्र अ, नियम 3 पहा. याचा वापर माहिती मिळवण्याकरता करता येतो. का आपल्याला जी माहिती आपल्याला मिळत नसते, जे देत नसतात, त्याच्याकरता हा नियम वापरता येतो. याचे अपील, माहिती न मिळाल्यास अपील करता येते. माहितीचा अधिकार नियम 2005, जोडपत्र ब, नियम 5 5चा 1 पहा. हा अपील माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या कलम 19(1) नुसार करावयाचे आहे. धन्यवाद.